नमस्कार मित्रांनो, आज आपण गेलो होतो पुसदच्या बैल बाजारमध्ये आणि त्या ठिकाणी आपण खूप सुंदर सुंदर अशा गावरान बैलजोड्या शिवाय मुर्रा जातीच्या म्हशी यांचे व्हिडिओ आपण बनवले आहे तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुणाचे गाईचे किंवा बैलाचे आपल्याला म्हणजे व्हिडिओ बनवायचे असेल, यूट्यूबवर शेअर करायचे असेल तर मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर ते व्हिडिओ पाठवा, बैलाचे फोटो पाठवा आणि डिटेल पाठवा. तर बघू आजचा बैल बाजार आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, कारण आज खूप सुंदर सुंदर बैलजोड्या आपण आजच्या बाजारमध्ये घेतलेल्या आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि बघा सर्व बैलजोड्या. चला तर मग. तर मित्रांनो, बाजारात आल्या आल्या आपल्याला सर्वात आधी दिसलं हे गोरं, सहा दात वासरू आहे मित्रांनो. पाहू शकता, दिसायला अतिशय सुंदर, पांढऱ्या रंगामध्ये उभी शिंग आणि हातापायात एकदम सरळ गोरा आहे. म्हणजे गोऱ्याला केंड काढाय कुठंच जागा नाही. आणि हे गोरा आहे चंदन भाऊ पवार यांचं, आरेगाव येथील आहेत ते. तर बघा गोरं कसं आहे आणि या गोऱ्याची माहिती विचारू आपण काकांना. नमस्कार काका, तुमचं नाव काय?
बाबूलाल आनंदा राठोड, आरेगाव.
हां, आपला बैल किती जाती आहे?
बैल 6 जाती.
हो का?
हो.
आणि किंमत काय सांगू राहिली बैलाची?
किंमत याची
हां,
75.
बरं बरं, ठीक आहे. 75,000 रुपये किंमत सांगितली काकांनी. गोरंही तसंच आहे मित्रांनो. जर आपल्याला खरेदी करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. आपल्याला हे गोरं म्हणजे व्यवहारात बसल्यावर आणखी किंमत कमी होऊ शकते याची. तर फक्त तुम्ही कॉल करा, या बैलाचा व्यवहार नक्कीच होईल. तर एकदा गोरं बघून घ्या आणि ठीक आहे, चला आता पुढच्या बैलाकडे जाऊ. याच्यानंतर आलो आहे मित्रांनो आपण बबनराव ढोणे काका यांच्या म्हशीच्या दावणीकडे. तर काकाचा परिचय आपल्याला मागच्या बाजारामध्ये झालेला आहे आणि काकाकडे नेहमी दोन चार दोन चार मुऱ्हा म्हशी असतात, 12 लिटर प्लस दुधाच्या म्हशी असतात दादा काकाकडे. काही म्हणजे व्यालेले असतात, काही गाभण असतात. तर आपल्याला या म्हशींचा व्यवहार करायचा असेल तर काकांचा नंबर मी या ठिकाणी देतो आहे आपल्याला. अतिशय सुंदर मुर्रा जातीच्या म्हशी आहेत काकांकडे आणि म्हशीचं दूध काकांनी 12 लिटर प्लसची गॅरंटी दिलेली आहे. तर पाहू शकता, आधी तुम्ही म्हशी बघा दोन्ही पण, त्याच्यानंतर आपण सविस्तर बोलू काकांशी. बघा, अगदी मोठ्या मापाच्या म्हशी आहे. ही आधीची म्हैस जी आहे ती व्यालेली आहे आणि ही गाभण म्हैस आहे.
नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव काका आपलं?
बबन श्रीरंग धोने.
हो का? आज किती म्हशी आणल्या आपण?
आज म्हशी 3.
3 आणल्या का? तर हे म्हैस कशी आहे, गाभण कशी आहे?
गाभण.
किती महिन्याची?
ही 10 महिनेच गाभण आहे, चलणारी आहे.
हो का? आणि काय किंमत सांगा त्याची?
त्याची किंमत 1,15,000.
दुधाचं कसं काय?
दूध देते 12 लिटर.
12 लिटर.
हो.
ठीक आहे. आणि हेवाली तुमची आहे ना?
हो, ही बी आमच्या.
किती दिवसात जनलेली आहे ती?
हिला 3 दिवसात जनलेली.
हो का? तिला दूध किती सुरू आहे आता?
हिला आता 6-6 लिटर दूध चालू.
बरं बरं. तिची काय किंमत सांगता?
तिची 1,25,000.
बरं, धन्यवाद काका. ठीक आहे. तर मित्रांनो 3 दिवसाची जनलेली म्हैस आहे आणि सध्या 6-6 लिटर समजा तिचा चीक निघतो आहे. खाली तिच्या रेडा आहे. तर काकांनी किंमत सांगितली आहे 1,25,000 रुपये आणि व्यवहारात बसल्यानंतर काहीतरी किमतीत होऊ शकतं. फक्त तुम्ही दिलेल्या नंबरवर काकांना कॉल करा. आणि ह्याच्यानंतर काकाकडे आणखी एक म्हैस आहे. तर ही 10 महिन्याची गाभण म्हैस आहे मित्रांनो. हिची पण काकांनी 12 लिटर प्लसची गॅरंटी दिलेली आहे. तर या दोन्ही म्हशीसाठी आपण काकांना कॉल करू शकता. आणि काकाकडे आणखी म्हशी अवेलेबल असतात. जर तुम्ही कधी फोन केला तर तुम्हाला मुर्रा जातीच्या चांगल्या टॉप क्वालिटी म्हशी भेटतील काकाकडे. तर काकाचा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा म्हशींसाठी. तर ठीक आहे, धन्यवाद. बघू पुढचा व्हिडिओ. तर अशा प्रकारच्या सुंदर सुंदर गावरान बैलजोड्या मित्रांनो बाजारामध्ये खूप सारे आलेले आहे. असं म्हणजे फुल बाजार भरलेला आहे. फक्त प्रॉब्लेम एवढा आहे की शेतकरी आपल्याला व्हिडिओ काढायला नकार देत आहेत. असो, ठीक आहे, बघू आपण.
असं टाकतो.
याच्यानंतर समोरची जोडी आहे मित्रांनो रामभाऊ सोनटक्के यांची.
ते तांबडं जाती किती आहे?
आपले मित्रच आहेत ते.
दोन्ही पुरे जाते.
तर त्यांचे 2 बैल आहे, दाती आलेले आहे. एक तांबड्या रंगामध्ये उभ्या शिंगाचा हा बैल आणि दुसरा धामण्या रंगामध्ये. तर हातापायात सरळ बैल आहे दोन्ही बी. आणि रामभाऊनी आपल्याला कामाची गॅरंटी दिलेली आहे, कुठल्याही कामाला बैल लावून दिली जातील आणि शांत स्वभावाची बैल आहेत. तर अतिशय सुंदर असा हा धामण्या रंगाचा बैल तुम्ही पाहू शकता. तर या जोडीसाठी रामभाऊचा नंबर मी या ठिकाणी देतोय आणि कोणाला जर या जोडीचा व्यवहार करायचा असेल तर रामभाऊंनी जोडीची किंमत 70,000 रुपये सांगितलेली आहे. कोणाला जर व्यवहार करायचा असेल तर या नंबरवर कॉल करा. अशा प्रकारे हा बाजाराचा अर्धा भाग आहे. या साईडला म्हशी आहे आणि काही बैलजोड्या या साईडला आहे आणि काही त्या गोडाऊनच्या मागं आहे. तर असा खूप मोठा बाजार भरलेला आहे मित्रांनो आजचा. हे फक्त अर्ध्याला कमीच बैलजोड्या या ठिकाणी आहे, अर्ध्या बैलजोड्या मागच्या साईड.
दिग्रसला बैल येते बाबा, लयच मोठाले. गाठोडी.
हम्म.
तर मित्रांनो, आजच्या बाजारातली आणखी एक सुंदर गावरान बैलजोडी आहे. बघा, दोन्ही बैल सारखीच आहे, पांढऱ्या रंगाची बैल आणि हातापायात एकदम सरळ, शेपूट गोंडा पाहू शकता तुम्ही बैलांचा. तर या जोडीची माहिती विचारू दादांना. अतिशय सुंदर बैलजोडी आहे मित्रांनो. या जोडीबद्दल सविस्तर माहिती विचारू दादांना. जोडी बघा आधी. कसं आहे दादा बैल दाती?
दाती 4 दात 6 दात.
4 दात 6 दात. बरं, किंमत काय सांगता?
170.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9822631627.
बरं, धन्यवाद. तर ही जोडी बघा मित्रांनो, अतिशय सुंदर गावरान बैल आहेत, 4 दात 6 दात बैल आहेत आणि जोडीची किंमत दादाने सांगितली आहे 1,70,000 रुपये. दादाचा नंबर देतो मी या ठिकाणी, फोन करून जोडीचा व्यवहार करा. खरं ना दुगाचे काढून आलं का
वर मानव
वरी जरा मान, वरी जरा ते कसं मान खाली असली बैल लहान वाटते.
बरोबर ना.
आता आवाजात गोरे एवढे मोठे मोठे आहे. बोलता का तुम्ही समोर? बोलता का समोर? नाही, समोरून होता का तुम्ही व्हिडिओ?
बरोबर.
नमस्कार बापू,
नमस्कार नमस्कार.
कोण्या गावचे आपण?
धन याचा उमरखेड तालुका.
असं का? कसे आहे दाती गोरे?
अवदाती दात केलं नाही.
दोन्ही आवतात आहे.
हो.
आणि काय किंमत सांगू राहील?
त्याचे 75.
75. बरं, व्यवहारात आल्यावर होईल ना काही?
बघू ना.
हां, मग तुमचा मोबाईल नंबर?
माझं 9579.
हां, सांगा ना नंबर सांगा ना.
झालं 30 20 11.